या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, नवरात्रीची आज आहे चौथी माळ, रविवार आणि रंग आहे केशरी. तर नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपण देवीच्या नऊ रूपाची पूजा करत असतो. तसेच देवीचे नऊ रूपांचे नऊ मंत्र वेगवेगळे आहेत. तर आज आपल्याला देवीच्या चौथ्या रूपाचं पूजन करायचं आहे. तर ते चौथं रूप कोणतं आहे, कोणत्या मंत्राचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे, आजची काय सेवा आहे आणि केशरी रंगाचं काय महत्त्व आहे, या सर्वच गोष्टींबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. बघा, तर नवरात्रीची चतुर्थ माळ ही कुष्मांडा देवीला समर्पित आहे. कुष्मांडा म्हणजे कोहळा. कोहळ्यात असलेल्या असंख्य बियांमध्ये पुन्हा कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. म्हणजेच बीजनिर्मिती पुनरुत्पादनासाठी तिची आराधना केल्याने नवनिर्मिती होण्यास मदत होते. किती सुंदर असा अर्थ आहे बघा. तर उत्पत्ती, निर्मिती आणि अखंड अस्तित्व अशी ह्या कुष्मांडा मातेची लीला आहे. कुष्मांडा देवीचे स्वरूप कसे आहे? तर कुष्मांडा देवीची प्रतिमा ही अतिशय तेजस्वी आणि अष्टभुजाधारी आहे. सृष्टीचे अस्तित्व नव्हते तेव्हा या देवीनेच आपल्या स्मित हास्याने ब्रह्मांडाची रचना केली आणि म्हणून ती सृष्टीची आद्यशक्ती बनली आहे. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तिचे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. तिचे शरीर सूर्याप्रमाणे दैदिप्यमान आहे. तिच्या तेज असेच तसेच प्रकाशामुळे दहा दिशा उजळून निघतात. ब्रह्मांडात असलेल्या सर्व वस्तू आणि प्राण्यांमधील तेज केवळ या देवीच्या कृपेमुळेच आहे. कुष्मांडा कुष्मांडा म्हणजे सर्व प्रकारच्या पीडांपासून रक्षण करणारी असंही म्हटलं जातं. कुष्मांडा कुष्मांडा मातेचे ध्यान केल्यामुळे मन शुद्ध होते. मन निरोगी होऊन मनाचे वैश्विक ज्ञान वाढते. मन तेजस्वी होते. कुष्मांडा कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो. या भक्तीमुळे भक्तांचे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते. तुम्ही कोणतीही देवीची सेवा करा, त्यात तुमचा भाव, श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे. तर बघा, कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करते. सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी ही देवी आहे अशी मान्यता आहे. या देवीला आठ भुजा आहेत. ही देवी अष्टभुजा या नावाने देखील प्रसिद्ध आहे. तिच्या सात हातात क्रमशः कमंडलू, धनुष्य, बाण, कमळाचे फूल, अमृत कलश, चक्र आणि गदा आहेत. आठव्या हातात जपमाळा असून तिचे वाहन सिंह आहे.
मनुष्य नेहमी स्वतःमध्येच गुंतलेला असतो. काही ना काही टेन्शन माणसाच्या मागे चालूच असतं. जरी टेन्शन नसलं तरी माणूस स्वतःहून काहीतरी गोष्टींचं टेन्शन ओढवून घेतो, हे मात्र खरंच आहे. त्यामुळे कधी नकारात्मक विचार येतात, ईर्ष्या होते, घृणा, मत्सर त्यांच्या मनात प्रवाह सुरू होतो. आणि या सगळ्यांपासून सुटका करून घेण्यासाठी हिमालयात जाऊन बसणं तर शक्य नाहीये ना. त्यामुळेच या दिवसात देवीची उपासना केल्यावर समाधान मिळतं आणि <clears throat> त्यामुळेच नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपाची जी माहिती मी तुम्हाला सांगते आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. बघा, प्रत्येक देवीच्या रूपाचं जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा देवी आपल्याला काही ना काहीतरी देतच असते. परंतु देवीची पूजा करण्यासाठी सुद्धा आपलं तन मन सगळं हे देवीजवळच हवं असायला हवं. पूर्ण श्रद्धा भावाने तुम्ही देवीची पूजा करा, तुम्हाला तिचा भरभरून आशीर्वाद मिळणार यात काहीच शंका नाही. आता आज आपल्याला कुष्मांडा देवीला काय नैवेद्य दाखवायचा आहे तर बघा, देवी कुष्मांडाच्या पूजेमध्ये आज आपल्याला पिवळ्या रंगाचा पेढा किंवा मिठाई ठेवायची आहे. तसेच पूजेत पांढऱ्या वस्तू देखील आपण ठेवू शकतो. आणि <clears throat> विशेष म्हणजे आज मालपुवा किंवा बत्ताशी असा नैवेद्य देखील आपल्याला दाखवायचा आहे. आणि आजचा रंग आहे केशरी. तर केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. केशरी रंगाने सकारात्मक ऊर्जा येते आणि मनाला उत्साही ठेवता येते. म्हणून आज आवर्जून तुम्ही केशरी रंग घालून देवीची पूजा करा. आता कुष्मांडा देवीच्या पूजा मंत्र काय आहे बघा. आज तुम्हाला जे नामस्मरण मी करायला सांगितलं आहे, आज जी तुम्हाला सेवा करायला सांगितली आहे, तर त्या सेवेमध्ये रोजच्या रोज तर आपल्या नवार्णव मंत्राची एक माळ घ्यायचीच आहे, कसंही करून घ्यायचीच आहे. परंतु देवीच्या कुष्मांडा स्वरूपाचा जो मंत्र आहे बीज मंत्र, तर तो बघा, कुष्मांडा देवीचा बीज मंत्र असा आहे, ऐं ह्रीं देव्यै नमः, ऐं ह्रीं देव्यै नमः. त्यानंतर पूजा मंत्र असा आहे, ओम कुष्मांडाय नमः, ओम कुष्मांडाय नमः. आणि ध्यान मंत्र असा आहे, वंदे वांछित कामर्थ चंद्राघृतकृत शेखराम सिंहरूढा अष्टभुजा कुष्मांडा यशस्विनम. असे तीन मंत्र मी तुम्हाला सांगितलेले आहे. ध्यान मंत्र हे तुम्हाला सगळी सेवा झाल्याच्या नंतर म्हणायचं आहे, परंतु तुम्हाला आज बीज मंत्राचं म्हणजेच ऐं ह्रीं देव्यै नमः याचा तुम्हाला आज नामस्मरण करायचंच आहे. एक माळ करा, पाच वेळा करा, अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, सोळा वेळा करा, जसं तुम्हाला जमेल तसं करा, परंतु देवीच्या या रूपाचं नामस्मरण करायला विसरू नका. बघा, आवडला असेल व्हिडिओ तर नक्की जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही सेवा करायला देखील विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.